गोष्टीचे नाव आहे ससा आणि वाघ. एक घनदाट जंगल होते. त्यात एक भला मोठा वाघोबा राहत होता. हा वाघोबा जंगलातून चालायला लागल्यावर सगळे प्राणी लपून बसत. जंगलातून फिरताना सुद्धा तो मोठमोठ्यांनी डरकाळ्या फोडायचा. एकदा जंगलाच्या मध्ये त्यांनी येऊन सांगितले, सगळ्या प्राण्यांनी कान देऊन ऐका, मला आता रोज रोज शिकारीचा कंटाळा आलाय. तर रोज एका प्राण्यानी माझ्या गुहेत शिकार बनून यायचे. काय कळलं का? वाघाच्या या बोलण्यामुळे सगळे प्राणी खूप घाबरले. आता काय बरं करायचे? त्यावर माकड म्हणाले, आता काही नाही करायचे. आता रोज एकानी शिकार बनून गुहेत जायचे आणि मरून जायचे. दुसरा दिवस उजाडला. वाघोबाच्या जिभेला आता पाणी सुटले. आज कोण येणार? कोल्हा, माकड का गुबगुबीत ससुल्या? असा विचार करत तो गुहेत जिबल्या चाटू लागला. तेवढ्यात तेथे माकड आले. काय रे, एकटाच आलास? केळी कुठे आहेत माझी? माकडांनी आणलेली केळी त्याने वाघोबाला दिली. मग जेवल्यावर काही गोड नको का मला खायला? असे म्हणून त्यांनी त्या माकडाला खाऊन टाकले आणि ती केळी सुद्धा गट्टम केली. तिसऱ्या दिवशी असेच झाले. हरिण गुहेत गेले आणि वाघाने त्यालाही खाऊन टाकले. आता मात्र सगळे प्राणी एका ठिकाणी जमले. अशीच शिकार चालू राहिली तर एक दिवस जंगलातील सगळे प्राणी मरून जातील. पण आपण या जंगलातून पळून गेलो तर आपला जीव तरी वाचेल. तेवढ्यात तेथे एक ससा आला. तो म्हणाला, आपण या वाघालाच पळवून लावले तर? सगळे प्राणी म्हणाले, असे झाले तर किती बरे होईल. ससा म्हणाला, उद्या मी वाघाच्या गुहेत शिकार बनून जातो. आणि हो, सगळ्यांनी आपल्या जंगलाच्या बाहेर जी विहीर आहे ना, तिथे येऊन दुपारी थांबा. सगळे प्राणी म्हणाले, अरे पण कशासाठी? ससुल्या म्हणाला, तीच तर खरी गंमत आहे. तिसऱ्या दिवशी ससा वाघासमोर शिकार बनून गेला.
वाघोबानी सशाला बघितले. काय रे, एवढा उशीर? तुला माहितीये ना मला भूक लागते ते? कुठे भटकत होतास? ससा म्हणाला, वाघोबा माफ कर रे बाबा मला. मला तू जंगलाबाहेरच्या विहिरीत दिसलास म्हणून मी तिथे गेलो, तर तुझ्या मोठ्या डरकाळीचा आवाज आला म्हणून इकडे गुहेत आलो. वाघ म्हणाला, विहिरीत मी कसा असेन? मी तर इथे आहे. ससा म्हणाला, बहुतेक दुसरा वाघ आलाय जंगलात, तुझ्यापेक्षा मोठा. बघ बाबा आता. वाघोबा म्हणाला, चल बरं, कोण आहे ते बघतोस त्याला आता. म्हणून वाघोबा सशाबरोबर विहिरीपाशी गेला. सगळे प्राणी तिथेच जमले होते. ससा म्हणाला, तो बघ तुझ्याकडे कसा बघतोय. वाघाने विहिरीत वाकून बघितले तर त्या वाघाला तो दुसरा वाघोबा दिसला. त्याला पाहिल्यावर तो खूप चिडला, डरकाळ्या फोडू लागला आणि त्याला पकडण्यासाठी वाघाने शेवटी विहिरीत उडी मारली. मुलांनो, दुसरा वाघ होता का विहिरीत? नव्हता. ते वाघाचे पाण्यातले प्रतिबिंब होते. अशा रीतीने वाघ विहिरीत अडकला आणि हा पिटुकला ससा सगळ्यांमध्ये हुशार आणि धीट ठरला. मुलांनो, सांगा बरं, आपण या गोष्टीतून काय शिकलोय? कुठल्याही संकटांना धीटपणे सामोरे जावे.